मी प्राध्यापक डॉक्टर Lata Waghela BA भाग 2च्या तिसऱ्या सेमच्या विद्यार्थिनीचे गृह अर्थशास्त्राच्या तासिकेला स्वागत करते. विद्यार्थी मैत्रिणींनो, कालच्या आपल्या ऑनलाईन पिरियडला आपण तेलबियांचे प्रकार पाहिले होते. त्या तेलबियांमध्ये आपण शेंगदाणे, मोहरी, जवस आहे ना, यांचा सगळ्यांचा आपण अभ्यास केला होता. आज आपण पुढचे जे काय म्हणतात तेलबी आहे त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहे. त्यातलं सध्या प्रचलित असलेलं सोयाबीन आहे ना, सोयाबीनच्या तेलाचा अलीकडे वापर वाढलेला आहे. वनस्पतीपासून मिळणारे कडधान्य प्रथिनांचा समृद्ध स्रोत असल्याचे सिद्ध झालेले असल्यामुळे मिथिऑनिनशिवाय इतर सर्व अमायनो आम्ल सोयाबीनमध्ये पुरेशा प्रमाणात मिळतात आहे ना. म्हणजे सोयाबीनचा जर तुम्ही सोयाबीनच्या तेलाचा जर तुम्ही आहारात वापर केला तर काय मिळतं, त्या स्निग्ध पदार्थासोबत तुम्हाला सगळ्याच प्रकारची आवश्यक स्निग्ध आम्ल आहे, जो प्रथिनाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, तो सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. आणि त्याच्यामुळे शेंगदाण्याचा तेलापेक्षा किंवा इतर तेलांपेक्षा जर तुम्ही सोयाबीनच्या तेलचा वापर केला तर फक्त तुम्हाला मिथिओनिन नावाचं जे काय म्हणतात अमायनो आम्ल आहे तेवढं तुम्हाला काय म्हणतात त्यामध्ये नसतं आहे ना. बाकीचे सगळेच आवश्यक स्निग्ध आम्ल त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्याच्यामुळे या तेलाचा वापर जर तुम्ही आहारामध्ये केला तर तुम्हाला सगळ्याच प्रकारची काय म्हणतात आवश्यक स्निग्ध आम्ल आहे त्यामध्ये त्यापासून तुम्हाला ते मिळू शकतं. सोयाबीनपासून विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात. म्हणजे इवन सोयाबीनपासून आपल्याला दूध, त्याचं लोणी आहे ना, आणि त्याचं तेलसुद्धा तयार करता येतं. म्हणजे जे काही दूध आहे, दही आहे, पनीर आहे ना, पनीरला टोफू या नावाने ओळखलं जातं. तर या सगळ्या पदार्थांचा आपल्याला वापर करता येऊ शकतो आणि त्याच्यामुळे सोयाबीनचा बहुविध उपयोग आहे. फक्त आपल्याला ते माहिती असायला पाहिजे की त्याचा कसा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे खाद्यतेल म्हणजे खाण्यासाठी उपयोगात आणणारं तेलसुद्धा आपल्याला त्यापासून तयार करता येतं. उसळीच्या स्वरूपामध्ये त्याचा वापर करता येतो. गव्हाच्या पिठामध्ये काय म्हणतात आवडीनुसार जर तुम्ही त्याचा मिसळ केले किंवा मिसळलं आणि ते जर दळून आणलं तर पोळीचं टेक्स्चर पण वाढतं, कारण सोयाबीनमध्ये तेल आहे. म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये 10 किलो गव्हामध्ये जर तुम्ही 1 किलो सोयाबीन टाकलं तर त्या गव्हाच्या पिठाला काय तर मोहन प्राप्त होतं आणि पोळी कशी होते, खुसखुशीत होते. आणि त्याच्यामुळे सोयाबीनचा वापर जर तुम्हाला नुसता आवडत नसेल, त्याला फक्त एक थोडा उग्र वास आहे, परंतु तो वास आपल्याला घालवता येतो आणि त्यामध्ये असलेलं एक टॉक्सिन आहे, थोडंसं एक विषारी पदार्थ आहे. सोयाबीन जर तुम्ही चांगलं भाजून घेतलं आणि थंड झाल्यावर ते जर संयुक्त स्वरूपामध्ये कुठल्याही पदार्थामध्ये जर मिक्स केलं तर त्यातले पोषक घटक तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मिळू शकतात. सोयाबीनचे पापड असतात, वड्या असतात, सोयाबीनपासून दूध, पनीर, सोयाचा लाडू इत्यादी पदार्थ सोयाबीनपासून तयार केले जातात. उच्च दर्जाची पसंती म्हणून भारतीयांनी सोयाबीनला पसंत केलेलं आहे किंवा भारतीय लोक सोयाबीनला प्रथिनांचा एक उच्च दर्जाचा स्रोत म्हणून आता लोकांनी त्याची निवड केलेली आहे. विशेषतः जे शाकाहारी लोक आहेत त्यांच्या आहारामध्ये अपूर्ण प्रथिनं आणि अंशतः प्रथिनं असतात आणि त्याच्यामुळे त्यांनी जर सोयाबीनचा वापर केला तर मात्र त्यांना पूर्ण प्रथिनं मिळू शकतात. तरीही दैनंदिन जेवणामध्ये सोयाबीनचा समावेश इतर कडधान्यासारखा दिसून येत नाही. जसं आपण मूग, मटकी आहे ना, चवळी या सगळ्यांचा जसा वापर करतो तसा सहसा सोयाबीनचा एक काय म्हणतात उसळीसाठी कमी प्रमाणात वापर केला जातो. पण 8 दिवसांमध्ये जर तुम्ही सगळ्या उसळी रोज एक एक प्रकारच्या केल्या आणि एक दिवस जर मिश्र उसळीमध्ये सोयाबीनचं प्रमाण जर तुम्ही जास्त टाकलं तर निश्चित त्या 8 दिवसांमध्ये तुम्हाला प्रथिनांचं प्रमाण बऱ्या प्रमाणामध्ये मिळू शकतं आणि त्याच्यामुळे या कडधान्यांचा वापर आपल्याला खूप वेगवेगळ्या पदार्थामध्ये करता येऊ शकतो. कारण याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनच्या कास्टिरामध्ये म्हणजे वरचं जे कवच आहे त्यात काही अंशाने असलेली विषाक्तता हे होय आहे ना, म्हणजे याला महत्त्व थोडंसं याचं कमी होण्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये असलेला विषारी घटक. मी आता 2 मिनिटापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की हा विषारी घटक तुम्हाला काय करता येतो, जर तुम्ही ते भिजवले 10 ते 12 तास भिजवले आणि त्यानंतर चोळून जर त्याची साल काढून टाकली आणि दीर्घकाळ उपयोगासाठी जर उन्हात वाळवून जर त्याला जाड भरड केल्यास संपूर्ण काय म्हणतात त्याची सालं निघून जातात. म्हणजे सालांमध्ये जो असलेला विषाक्त पदार्थ असतो तो निघून जातो आणि मग त्या सोयाबीनचा तुम्ही जर दैनिक आहारात वापर केला तर मात्र तो हितावह ठरू शकतो. यापासून काढलेल्या तेलाचा मोठ्या प्रमाणामध्ये आहारात उपयोग केला जातो. म्हणजे विषाक्त घटक हा सोयाबीनमध्ये नाही आहे, त्याच्या सालीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याची एक तर त्याला भाजून घ्या आणि नाही तर मग त्याला भिजवून त्याच्यावरची साल काढा. त्यातले जे काय म्हणतात 2 भाग आहे दाणे त्याचे आहे ना, 2 दल आहे, ते जर तुम्ही चांगले उन्हात खडखडीत वाळून घेतले आणि नंतर त्या डाळीचा, सोयाबीनची डाळच म्हणता येईल त्याला, तर त्या डाळीचा जर तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांमध्ये उपयोग केला तर निश्चित त्याच्यापासून तुम्हाला भरपूर प्रथिनं मिळेल. आता आपण सध्या सोयाबीनचा प्रथिनांसाठी वापर करत नाही, तर आपण कशाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करत आहे, त्यातला स्निग्धाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करत आहे आणि त्याच्यामुळे तेलामध्ये स्निग्ध पदार्थ किती आहे ते तुम्हाला चार्टमध्ये दिसेल. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॅरोटीन आहे 426 आहे आणि त्याचप्रमाणे उष्मांक 423 आहे आणि काय म्हणतात प्रथिनं 43.2 ग्रॅम आहे आणि तेलाचा अंश त्याच्यामध्ये काय म्हणतात स्निग्धाचं प्रमाण 19.2 आहे. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर आपण स्निग्धाचा किंवा स्निग्ध पदार्थ सोयाबीनपासून निघालेल्या तेलाचा जर तुम्ही आहारात वापर केला तर तुम्हाला उष्णता आणि शक्ती मिळण्यासाठी स्निग्ध पदार्थाची मदत होते. याशिवाय तुम्हाला प्रथिनांचासुद्धा उपयोग होऊ शकतो किंवा प्रथिनयुक्त घटकसुद्धा तुम्हाला किंवा प्रथिनांचे जे आवश्यक तिक्ताम्लाचे प्रकार आहे ते तुम्हाला पूर्णपणे मिळू शकतात. सोयाबीनच्या बियापासून काढलेले तेल हे खाद्यतेल म्हणून वापरलं जातं. सर्वसामान्यांच्या दैनिक आहारात सोयाबीन तेलाचा मोठ्या प्रमाणात वापर करीत असल्याचे आता आपल्याला दिसून येते. याची प्रमुख दोन कारणं आहे, म्हणजे एक तर शेंगदाण्याच्या तेलापेक्षा ते किमतीला स्वस्त आहे आणि त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी ते काय करतं, खूप मदत करतं. म्हणून सोयाबीनच्या तेलाचा भारतामध्ये पूर्वी नव्हता, परंतु आता भरपूर प्रमाणात वापर वाढलेला आहे. अलीकडे काय म्हणतात, शिक्षणामुळे सोयाबीनचं किंवा गृहअर्थशास्त्रातील अन्न आणि पोषण या शाखेने सोयाबीनचं जे काही आहाराच्या दृष्टिकोनातून महत्त्व आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पोषणाच्या दृष्टिकोनातून महत्त्व आहे, ते लोकांना पटवून दिल्यामुळे अलीकडे एक उसळ सोडता बाकी सोयाबीनच्या खूप सारे प्रॉडक्ट हे वेगवेगळ्या कंपनीने तयार केलेले आहे, त्याचा वापर भरपूर प्रमाणामध्ये केला जातो. त्याच्यानंतरचं दुसरं एक महत्त्वाचं फळ आहे, काय म्हणतात, तेलबिया आहे किंवा गळीताचं एक धान्य म्हणून ओळखलं जातं, त्याला म्हणतात नारळ आहे ना. नारळाला श्रीफळ म्हणून आपण त्याचा आपल्या पूजेसाठी किंवा धार्मिक कार्यांमध्ये अग्रस्थान दिलेलं आहे आणि त्याचा आपण वापर करतो. परंतु तेल, नारळ या तेलबियाचा सर्वांगीण उपयोग महत्त्वपूर्ण ठरतो, हे त्यामागचे महत्त्वपूर्ण कारण आहे. नारळाच्या झाडाच्या फांद्यांनी आर्थिकदृष्ट्या कमी असलेल्या गरिबांची झोपडी बांधल्या जाते. म्हणजे त्याचा याला या ठिकाणी असं म्हणायचं की झाडाचा काथ्याचा वापर केला जातो. कठीण कवटीचे तेल त्वचा रोगावर गुणकारी ठरते आणि ओल्या नारळाचा शहाळ्या म्हणून त्याचा आहारात म्हणजे रोग्यांना काय म्हणतात ना, ओल्या नारळाचं पाणी दिलं जातं, शहाळं त्याला म्हणतात. त्यामध्ये तिक्ताम्लाचे आणि पोटॅशियमचे प्रमाण सगळ्यात जास्त आहे. ते रोगाच्या आरोग्याला काय करतात, कुठेतरी आजार बरा करण्यासाठी मदत करतात आणि त्याच्यामुळे शहाळ्यातील पाणी पचनास हलके असल्यामुळे आजारी व्यक्तींना शहाळ्याचे पाणी पिण्याचा डॉक्टर सल्ला देतात, कारण त्याच्यामध्ये इतरही बहुमूल्य असे पोषक घटक आहे. त्याच्या गुणवत्तेमुळे त्याला आहारामध्ये महत्त्वपूर्ण स्थान आहे. जिथे त्याचं प्रोडक्शन जास्त आहे तिथे त्याला जास्त महत्त्व आहे. साऊथमध्ये नारळाचा तेलाचा भरपूर वापर करतात. आपण तेल सोडून इतर नारळाच्या इतर सगळ्या भागांचा वेगवेगळ्या कामांसाठी वापर करतो. थोडक्यात सांगायचे झाल्यास तेलबी म्हणून आकाराने सगळ्यात मोठे आणि आतमध्ये सगळ्यात जास्त गर असलेला असा एक पदार्थ आहे. उदाहरणार्थ खोबऱ्याच्या वड्या भाज्यांची पोषणाच्या दृष्टिकोनातून काय म्हणतात आपल्याला याचा वापर जास्त प्रमाणात करता येतो. फक्त तेलाचा आपण फारसा वापर करत नाही आणि त्याच्यामुळे गुणवत्ता, भाजीची गुणवत्ता वाढवण्यासाठी, पदार्थातील रुची वैचित्र्य वाढवण्यासाठी आपण खोबऱ्याचा किसाचा ओला आणि वाळलेला सुक्या दोन्ही खोबऱ्याच्या किसाचा आपण भरपूर वापर करतो. वाटणामध्ये टाकल्यामुळे पदार्थाच्या सजावटीसाठी त्याचा उपयोग करतो आणि त्याच्यामुळे आहारी दृष्टिकोनातून नारळ हे वनस्पतीजन्य एक बहुमूल्य असं बीज आहे आणि सगळ्या तेलबियांमध्ये सगळ्यात आकाराने मोठे असलेलं हे बी आहे. नारळाच्या गरापासून तेल काढलं जातं. भारतात, दक्षिण भारतात इतर भागाच्या तुलनेमध्ये, भारतातील दक्षिण भारतात इतर भागाच्या तुलनेने याचा वापर अधिक केला जातो. त्याच्या तेलाचा दैनिक जीवनामध्ये वापर केला जातो. या तेलाचा केस, त्वचा आणि यांची सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी खोबरेल तेलाचा सगळ्यात जास्त उपयोग केला जातो. आहारी दृष्टिकोनातून खोबऱ्याचं अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे, ते तुम्हाला चार्टमध्ये दिसून येईल. आणि या चार्टवरनं आपल्याला असं लक्षात येतं की खोबऱ्याचा तेलाचा वापर आपण कितीतरी काय म्हणतात खाद्यपदार्थांसाठी करू शकतो आणि या खाद्यपदार्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गोड आणि खारे पदार्थ समाविष्ट केले जातात. महाराष्ट्रातला काय म्हणतात एक बहुमूल्य असा एक काय म्हणतात बहुचर्चित किंवा लोकप्रिय असलेला पदार्थ म्हणजे सांबारवडी. सांबारवडीचा सुद्धा थोड्या वेळाने आम्ही पिरियड घेत आहे. सांबारवडीचा सुद्धा उपयोग, सांबारवडी तयार करताना त्याच्यामध्ये भरपूर खोबऱ्याचा वापर केला जातो, तिळाचा वापर केला जातो, शेंगदाण्याचा वापर केला जातो. त्यामुळे काय होतं की तो पदार्थ जास्त चविष्ट किंवा पोषणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरतो. सुक्या खोबऱ्यातील पोषणमूल्य कसे आहे याचा तुम्हाला चार्टमध्ये उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ 62 ग्रॅम आहे, उष्मांक 6.62 आहे, कॅल्शियम पहा त्याच्यामध्ये 400 मिलीग्रॅम आहे, म्हणजे कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे इतर पदार्थांच्या सोबत जर तुम्ही संयुक्त स्वरूपात वापरला किंवा शेंगदाणे, खोबरं आणि तीळ या तिन्हींना मिक्स करून जर त्याच्या वड्या किंवा त्याचा लाडू जर तुम्ही आहारात घेतला तर तो सगळ्या वाढीच्या वयाच्या लोकांसाठी अत्यंत पोषक असा पदार्थ ठरू शकतो. आणि त्याच्यामुळे नारळाचा वापरसुद्धा भारतामध्ये म्हणजे दक्षिण भारतामध्ये फक्त तेल आणि इतर पदार्थ, पण ते सोडून इतर संपूर्ण भारतामध्ये नारळाचा सुका आणि ओला दोन्ही नारळाचा भरपूर प्रमाणामध्ये वापर केला जातो. त्याच्यानंतरचं एक महत्त्वाचं द्विदल तेलबिय म्हणून आहे, ते आहे बदाम, आहे ना. बदामाचा वापर आपण बदामाच्या तेलाचा वापर फक्त आपण सौंदर्य प्रसाधनांमध्ये करतो किंवा सौंदर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून करतो, कारण किमतीला महाग असलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीय लोकं त्याचा वापर करतात, पण कमी काय म्हणतात निम्नवर्गातील लोकांना याचा फारसा वापर करताना आपण पाहत नाही. आणि बदामाचा वापर करताना तो एक सजावटीचं एक साधन म्हणून किंवा पदार्थाची काय म्हणतात क्वालिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून बदामाचा वापर केला जातो. हे सुद्धा एक द्विदल तेलबी आहे. कठीण कवचाच्या तेलबियामध्ये याचा समावेश होतो, कारण वरचं आवरण हे कठीण असतं. बदाम जसे स्निग्धाचा स्रोत म्हणून ओळखलं जातं, तसं त्याच्यामध्ये सुद्धा सोयाबीनसारखं प्रथिनांची मात्रा भरपूर आहे आणि त्याच्यामुळे प्रथिनयुक्त तेलबी म्हणून सुद्धा बदामाचा उल्लेख केला जातो. मानवी आहारामध्ये याचा समावेश असावा या हेतूने पूजामध्ये आहे ना किंवा विड्यामध्ये बदाम ठेवण्याचा काय म्हणतात प्रघात किंवा प्रतिकात्मक प्रघात आपल्याकडे आहे, आहे ना. परंपरेने या सगळ्या गोष्टी आजही पाळल्या जातात. मुस्लिम बांधवसुद्धा शिरखुर्म्यामध्ये बदामाचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करतात. थोडक्यात सांगायचं झालं तर बदाम बिया या आहाराच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वपूर्ण काय म्हणतात एक तेलबी आहे, परंतु किमतीला थोडंसं महाग असल्यामुळे याचा आपण शेंगदाणे, खोबरे यासारखी आपण सर्रास वापर करत नाही आणि त्याच्यामुळे आर्थिक दृष्टिकोनातून हे परवडण्यासारखं नसल्यामुळे याचा वापर आपण गोड पदार्थांमध्ये करतो. फक्त सजावटीसाठी याचा आपण वापर करतो, कारण या बियापासून मिळणारं जे पोषक घटक आहे ते सुद्धा तुम्हाला खाली चार्टमध्ये दिसेल. पण कम्पॅरेटिव्हली नारळापेक्षा याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ 58 ग्रॅम आहे, प्रथिनं 20.8 ग्रॅम आहे याच्यामध्ये. म्हणजे खोबऱ्यापेक्षा प्रथिनांचं प्रमाण हे बदाममध्ये जास्त आहे, इव्हन सोयाबीनपेक्षा जास्त आहे. परंतु सोयाबीन आणि बदाम यांच्या किमतीचा विचार करता आपल्याला काय म्हणतात बदामाचं तेल हे वापरणं परवडणार नाही. फक्त प्रसाधन, सौंदर्य प्रसाधनामध्ये ते थोड्याफार प्रमाणामध्ये अगदी अर्धा चमचा, एक चमच्यापासूनपर्यंत वापरलं जातं, कारण किमतीला महाग असल्यामुळे जरी त्याचे आहार्य मूल्य जास्त असलं तरी किमतीला महाग असल्यामुळे त्याचा सहसा वापर केला जात नाही. आणि त्याच्यानंतरचं शेवटचं जे तेलबिया आहे ते आहे काजू. काजूचासुद्धा कठीण कवचाचं फळ म्हणून हे तेलबी ओळखलं जातं. कठीण आवरणाच्या आत पांढरे द्विदल गरयुक्त चवदार बी असते. काजूच्या तेलाचा दैनिक आहारात उपयोग सहसा केला जात नाही. काजूचा वापर फक्त गोड पदार्थाच्या सजावटीसाठी केला जातो किंवा ज्या शाही भाज्या असतात त्याच्या ग्रेव्हीसाठी त्याचा वापर केला जातो किंवा मग मेव्याचे लाडू, काजू कतली आहे ना, यासारखे जे काय म्हणतात किमतीने महाग असलेले आहे ना स्वीट आहे, तर त्यासाठी मात्र काजूचा वापर केला जातो. अदरवे काजूचा वापर फक्त सजावटीसाठी, गोड पदार्थाच्या सजावटीसाठी केला जातो, कारण बदामासारखा काजूसुद्धा किमतीला महाग असल्यामुळे त्याच्याही तेलाचा वापर सौंदर्य प्रसाधन किंवा औषध म्हणून केला जातो. बाकी खाण्यासाठी आहाराच्या दृष्टिकोनातून फक्त गोड पदार्थाच्या सजावटीमध्ये त्याचा वापर केला जातो, इतर ठिकाणी त्याचा वापर सहसा केला जात नाही. थोड्या वेळाने या. त्याच्यानंतर समग्र तेलबियांमध्ये पोषक घटकांचा स्थूल एक परिचय दिलेला आहे. खाद्यपदार्थांमध्ये 50% स्निग्ध पदार्थ असतात, त्यापासून कार्यशक्ती आणि उष्णता प्राप्त होते, पचनशक्ती मंदगतीने होते, म्हणजे हळूहळू हे पदार्थ काय होतात, पचतात. कर्बोदक काही तेलबियांमध्ये पिष्टमय पदार्थाचे प्रमाण अधिक तर काहींमध्ये ते कमी आहे. म्हणजे आपण जर त्यांचा सगळ्या पोषक तत्वात तक्त्यांचा जर आपण विचार केला तर काहींमध्ये कर्बोदक आहे, काहीमध्ये कमी आहे. प्रथिनं मात्र शेंगदाणे, बदाम, त्याचप्रमाणे सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिनं आहे, आवश्यक तिक्ताम्ल त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याचा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला वापर करता येतो. विशेषतः जीवनसत्व तेलबियांमध्ये सामान्यतः जीवनसत्व क कमी आहे, परंतु ब1, ब2, ब3 हे मात्र साधारण प्रमाणामध्ये आहे. खनिज पदार्थाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर लोह, फॉस्फरस त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे काही तेलबी आहे त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे आणि त्यामुळे त्याचा वापर आहारामध्ये केला तर तुम्हाला स्निग्ध पदार्थासोबत प्रथिनं, खनिज कर्बोदक, जीवनसत्व म्हणजे तेलबियांचा जर तुम्ही तसा विचार केला तर त्याच्यामध्ये साही प्रकारचे पोषक घटक भरपूर प्रमाणामध्ये आहे. पाण्याचा अंश फक्त नारळापासून मिळतो, बाकी सगळ्यांमध्ये पाण्याचा अंश कमी आहे. विषाक्त आणि पाचक गुण दोन्ही आहे. पचनशक्ती मंदवते. सोयाबीनवर प्रक्रिया करणे गरजेचे आहे. सोयाबीनचे वरचे जे साल आहे, आत्ताच मी सांगितलं, तर त्याचा उपयोग करताना वरच्या सालाचा वापर करू नये. शेंगदाण्याला भाजून त्याचा कोंडा काढणे आवश्यक आहे. काही लोक त्याचा कोंड्यासहित वापर करतात, कारण अलीकडे आपण रफेज पदार्थ किंवा रेसाळ भागाचा वापर कमी करतो, कारण सगळं प्युरिफाय मिळू लागलेलं आहे. आणि त्यामुळे काय होतात की काही प्रमाणामध्ये तंतुमय पदार्थ आपल्या आहारात जायला पाहिजे. या दृष्टिकोनातून शेंगदाण्याच्या सालासकटही तुम्हाला त्याचा वापर करता येतो आणि बिना सालाचाही तुम्हाला त्याचा वापर करता येतो. आणि त्याच्यामुळे आता या ठिकाणी आपण थांबूया. पुढे आपण तेलाचं आहाराच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे, मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल असो, तिळाचं तेल असो, करडईचं असो, सरकीचं असो की सूर्यफुलाचं असो किंवा पॉमेलिनसारखं अगदी कमी किमतीतलं तेल असो, या सगळ्या तेलाचं आपल्या आहाराच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे हे आपण पुढच्या तासिकेला अभ्यासणार आहे. त्याची खरेदी, त्याचं संरक्षण हे आपण मागेच पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे उद्या तेल या घटकाचा आपण एवढा जर अभ्यास केला आणि तेलासंबंधित इतर जे काही राहिलेल्या बाबी आहे त्याचा आपण उद्याच्या तासिकेला किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा विचार करूया. या ठिकाणी थांबते. घरी राहते, सुरक्षित राहा. व्हिडिओ सगळ्यांनी पहा, आपल्या फुरसतीनुसार जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तो व्हिडिओ पहा, परंतु व्हिडिओ पहा आणि याचा काय म्हणतात यातले जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते कुठेतरी नोंदवून ठेवा आणि काय म्हणतात याचा अभ्यास करा. या ठिकाणी आपण थांबूया.